ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोली येथे ऊसतोड मजूर कायदा शिबिर, ऊसतोड कामगारांनी योजनांचा लाभ घ्यावा, न्यायाधीश पठाण यांचे आवाहन. ऊसतोड कामगारांनी गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार महामंडळ योजनेचा लाभ घ्यावा. संबंधित ग्रामपंचायत प्रशासनाकडून ऊसतोड मजूर असल्याचा दाखला आवश्यक आहे. या योजनेतून व्यक्तिगत अपघात विमा योजना, पाल्यांचे शैक्षणिक खर्च, पाल्यांच्या निवासाची व्यवस्था यासह अन्य लाभ मिळू शकतात, असं मत हातकणंगले तालुका विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष तथा दिवाणी न्यायाधीश एल एम पठाण यांनी व्यक्त केले. ते शिरोली इथं आयोजित ऊसतोड मजूर कायदा शिबिरात बोलत होते.
हातकणंगले तालुका विधी सेवा प्राधिकरण, पेठवडगाव न्यायालय, शिरोली ग्रामपंचायत, शिरोली मेडिकल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने ऊसतोड मजुरांच्यासाठी आरोग्य शिबिर आणि ऊसतोड मजुरांच्यासाठी असणाऱ्या योजनांची माहिती देण्यासाठी विधी सेवा प्राधिकरणाने शिबिराचं आयोजन केलं होतं. यावेळी दिवाणी न्यायाधीश पठाण बोलत होते. यावेळी ॲडव्होकेट एम बी पाटील, माजी उपसरपंच कृष्णात करपे, तंटामुक्त अध्यक्ष सतीश पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी, संजय पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. दरम्यान शिरोली प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीनं ऊसतोड मजुरांचे रक्त तपासणी, शुगर तपासणी, सीबीसी, हिमोग्लोबिन तपासणी करण्यात आली. शिरोली मेडिकल असोसिएशनच्या वतीनं जंतनाशक गोळ्यांसह टॉनिक, खोकल्यासह ऊसतोड मजुरांच्या मुलांना खाऊचे वाटप न्यायाधीश एम एल पठाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ग्रामविकास अधिकारी ए वाय कदम, विठ्ठल पाटील, विजय जाधव, प्रकाश कौंदाडे, निवास पाटील, योगेश खवरे, बाळासाहेब पाटील, संपत संकपाळ, राजू चौगले, बालाजी नळे, डॉक्टर प्राजक्ता माने, अभिजित शिंदे, प्रीती कांबळे यांच्यासह ऊसतोड मजूर ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.